Dnyaneshvar Jadhav यांचे चिरंजीव रुद्राक्ष आज 4 वर्ष पूर्ण करून पाचव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि उपस्थितीमध्ये आज हा वाढदिवस साजरा होत आहे. या रुद्राक्षाला गणेशाची बुद्धी आणि चाणक्याची सिद्धी, रामाचं मोठंपण आणि हनुमानाची ताकद, त्याचबरोबर राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जाणतपण आणि रायगडाची भव्यता अशी मी महाराज सेवालाल महाराजांना च्या वंदन करतो आणि आई जगदंबेच्या वतीनं या बाळाला पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी आपल्या सर्वांच्या वतीनं मी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आणि पुनश्च या अभीष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित राहिला म्हणून आमचे सहकारी मित्र ज्ञानेश्वर जाधव यांच्या वतीनं सर्वांचं पुनश्च स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.